चला तर आज गेली होती मी माझ्या मैत्रिणीकडे. तिचं नाव आहे रुपाली. नात्यामध्ये रुपाली माझी जाव लागते, पण आम्ही मैत्रिणी आहोत. चला तर हिच्या हाताची चमचमीत काळ्या वाटाण्याची उसळ आणि लुसलुसीत असे आंबोळ्या अप्रतिम बनवते. चला तर मला तर खूप आवडतात, मी तर फॅन आहे ह्या रेसिपीची. चला तर मी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. ही आहे तिची छोटीशी किचन. बघा किती व्यवस्थितपणे सर्व काही आवरून घेतलं आहे. छान वाटत आहे ना? छोटीशी आहे पण छान अरेंज करून घेतलं आहे. आपण काळ्या वाटाणे मीठ ॲड करून छान बॉईल करून घेतलं आहे. चला तर आता ह्याला लागणारं वाटण म्हणजे मसाला काढून घेऊया. रुपाली कोकणी आहे तर मालवणी कोकणी आहे, तर तिच्या हाताचे कोणतीही डिश म्हणजे भाकरी वगैरे आणि मटण चिकनचा रस्सा अप्रतिम लागतो. चला तर ही देखील छान रेसिपी आहे, मला तर खूप आवडते. म्हटलं तुमच्याबरोबर देखील शेअर करावं. पहिला आपण सुकं खोबरं छान भाजून घेतलं आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. नंतर ओलं खोबरं आणि कांदा अजून ह्याचा ब्राऊन कलर येईपर्यंत छान शेकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये धने जिरे अख्खे ॲड केले आहे आपण, त्यालासुद्धा छान असं परतून घेऊया. चला तर आपण वाटण आपलं थंड करण्यासाठी ठेवूया आणि तोपर्यंत एका वाटीत काळे वाटाणे अर्धे वेगळे करून घेऊया. चला तर कांदा वगैरे कोथिंबीर कापून घेतली, आपण मसाला वाटून घेऊया. मसाला देखील थंड झाला आहे, आपल्याला जेवढं हवे तेवढं पाणी ॲड करूया आणि मसाला वाटून घेत आहे छान. चला तर 2 चम्मच तेल ॲड केलं आहे कढईमध्ये. नंतर जिरं, थोडंसं कढीपत्ता, कांदा छान परतून घेऊया. 2 मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ॲड केली आहे. छान त्यालासुद्धा छान असं ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊया. कलरसुद्धा चेंज झाला आहे थोडा कांद्याचा. आपण वाटण केलं होतं ते त्याच्यामध्ये आपण ॲड करूया आणि सर्व साहित्य मिक्स करून घेऊया छान. चला तर कांद्यासोबत सर्व साहित्य मिक्स करून घेत आहोत छान. 2-2 मिनटांनी अशाच पद्धतीने चम्मच आपल्याला हलवून घ्यायचं आहे मिश्रणामध्ये आणि चवीपुरते मीठ ॲड केले. मीठ सांभाळून ॲड करायचं, कारण की आपण बॉईल करताना चण्यामध्ये मीठ ॲड केलं होतं. चला तर हळद, गरम मसाला आणि मालवणी मसाला. हळद अर्धा चम्मच, गरम मसाला 1 चम्मच आणि मालवणी मसाला 2 चम्मच ॲड केले. त्याच्यानंतर जिरा पावडर घेतला आहे थोडासा, अर्धा चम्मच जिरा पावडर आणि सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. चला तर आपला वाटण छान मिक्स करून घेत आहे.
परत एकदा मी आपल्यासोबत शेअर करत आहे किचन. छान प्रकारे आवरली आहे आणि ह्या मांडणीत लावलेल्या भांड्या ते देखील छान प्रकारे अरेंज केल्यानंतर आपण साईडला करून घेतले होते चणे, ते सुद्धा छान आपण मिक्सरला लावून घेऊया. मेन ह्याच्यामध्ये चव येणार आहे ती म्हणजे चणे मिक्सरला लावून घेतले, त्याच्यामुळे ग्रेव्हीला आपल्या पूर्णपणे काळ्या वाटाण्याच्या चण्याचा पूर्णपणे स्वाद येणार आहे. चला तर मिक्सरमधून काढून घेतलं होतं चणे आणि पहिला मसाल्याला छान तरी येईपर्यंत मसाला देखील आपण भाजून घेतला होता. नंतर हे काळे वाटाणे छान मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये आणि आपल्याला जितकं पाणी हवे तितकं मी ॲड केलं आहे. पाण्याचा अंदाज तुम्हाला हवे तितकं तुम्ही ॲड करू शकता. कोणाला थिक ग्रेव्ही तर कोणाला थोडासा रस्सा हवा असतो. चला तर छान ढवळून घेत आहे सर्व मिश्रण आणि दुसऱ्या साईडला ठेवलं आहे कडेपर्यंत. थोडीशी कोथिंबीर ॲड केले. इथे आपण आंबोळे करत आहोत, त्याच्यासाठी भिड्याचा तवा घेतला आहे. कलर देखील छान आले आपल्या काळ्या वाटाण्याच्या उसळला. चला तर थोडंसं चवीपुरते मीठ ॲड केलं आहे आणि आंबोळ्या करून घेऊया फास्ट गॅसवरती. ह्याला छान कांदा आणि तेल लावून घेतलं आहे. आता ह्याच्यावरती आंबोळ्या करूया. पारंपरिक पद्धतीने म्हणजे गावामध्ये करतो ना आपण कोकणामध्ये, त्या पद्धतीनेच करत आहोत. बघू शकता हुसीला छान कड आला आहे, म्हणजे उसळ आपली रेडी झाली आहे. कलर देखील अप्रतिम आला आहे छान असं. तोपर्यंत इथे आंबोळ्या करून घेऊया. आंबोळ्या थोड्याशा जाडसर असतात. चला तर आपण झाकण लावून 2 मिनटं शिजून घेऊया. आंबोळे आपले रेडी झाले आहेत. जाळीदार असे अप्रतिम छान आणि सुंदर दिसणारे आंबोळी रेडी झाली आहे. अजून एक सुद्धा करून घेतली आहे. चला तर मी तुम्हाला खाऊन म्हणजे टेस्ट करून दाखवणार आहे. चला तर आपली उसळसुद्धा रेडी झाली, त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली आहे. छान अशी दिसत आहे ना, तरी आली होती अशी उसळ छान. तर रुपाली मला वाटीत काढून देत आहे. तर रुपालीला म्हटले तू सुद्धा टेस्ट कर, कारण की तुम्हीच बनवले आहे आणि मी सुद्धा टेस्ट करत आहे.
चला तर एकदम छान आणि मस्त झाली होती आपली काळ्या वाटाण्याची उसळ. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आजची रेसिपी कशी होती. चला तर मी ह्याचा मस्त असा स्वाद घेत आहे, म्हणजे मी खाण्यात मग्न होत आहे. तोपर्यंत तुम्ही कमेंट नक्की करा, कारण की एकदम भारी आणि टेस्टी झाली होती काळ्या वाटाण्याची उसळ आणि जाळीदार आंबोळे. खरंच. चला तर मी आता जात आहे माझ्या घरी. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.